नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज वंचित बहूजन आघाडी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष युवा नेतृत्व मा देवाभाऊ हिवराळे यांच्या नेतृत्वाखाली खामगाव उपविभागीय कार्यालयावर प्रचंड विराट मोर्चाचे आयोजन केले होते. यामध्ये शेतकरी, शेतमजूर, घरकुल, तरुणावर खोटे गुन्हा मागे घेण्या संदर्भातील विविध मागण्या संदर्भात हा प्रचंड जनाक्रोश मोर्चा धडकला. यावेळी आशिष धुंदळे, युवा ता अध्यक्ष संग्रामपूर यांनी भूमिका मांडली. सामान्य माणसाचे प्रश्न फक्त वंचित बहूजन आघाडी सोडवते, म्हणून आगामी विधानसभेत या जातीवादी भाजपा, शिंदे सेना, राष्ट्रवादी यांना सत्तेचा माज आलाय, तो माज उतरू. तसेच 70 वर्ष सत्ता भोगलेल्या काँग्रेसला सुद्धा धडा शिकवा लागेल, अशी भूमिका वंचितचे युवा ता अध्यक्ष आशिष धुंदळे यांनी मांडली.
वंचित बहूजन आघाडीचा. आज वंचित बहूजन आघाडी बुलढाणा जिल्ह्याचे युवा नेतृत्व सन्माननीय देवाभाऊ दामोदर देवाभाऊ हिवाळे यांच्या नेतृत्वामध्ये या प्रचंड जनाक्रोश मोर्चाचं या खामगाव एसडीओच्या कार्यालयासमोर हे आपलं आंदोलन आलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासमोर बसलेल्या समस्त समाज बांधवांना माझा विचारणा आहे की गेल्या 70 वर्षामध्ये या काँग्रेसच्या सत्ता भोगली आणि 70 वर्षामध्ये सत्ता भोगून तुमच्या आमच्या या दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, यांच्यासाठी यांनी काय केलं हा प्रश्न यांना विचारा. आणि या 70 वर्षामध्ये यांनी सत्ता भोगली आणि त्यांचा या ठिकाणी आपण हे काँग्रेस आणि बीजेपी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणून एक सापनाथ आणि दुसरं नागनाथ हे दोन्हीमध्ये सत्तेमध्ये आणून सेटलमेंटची भाषा करून तुमच्या आम्हाला संपवण्याची भाषा हे काँग्रेस राष्ट्रवादी करतायत. मग आमचं या ठिकाणी समाज बांधवांना या ठिकाणी विचारणं आहे, या समाज बांधवांना विचारणं आहे की या महाविकास आघाडीने संविधान बचावण्याच्या नाऱ्यावर तुमच्या आमचे मतं घेतले आणि ज्यावेळी SC ST आरक्षणाचा प्रश्न होता, हेच काँग्रेस मिळून गिळून बिलात घुसण्याचं काम या काँग्रेसनं केलं. म्हणून तुमच्या माध्यमातून आगामी काळात या काँग्रेसला सुद्धा धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून तुम्ही समस्त समाज बांधवांनी सुद्धा या काँग्रेसला सुद्धा या ठिकाणी घारोचा सुद्धा मुख्य प्रश्न होणार आहे, परंतु सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की आमच्या संग्रामपूरमध्ये एक ठिकाणी एक 16 वर्षीय तरुण या लाईट पोलला हात लागून तिचा दुर्दैवी अंत झाला. त्याच्या ठिकाणाहून काही दुरावर आमदार साहेब त्या ठिकाणी एका मुलाला, एका कावड यात्रेला भेटायला गेले, परंतु आमची दलित समाजाची मुलगी आहे म्हणून त्या ठिकाणी भेट दिली नाही. म्हणून माझं या ठिकाणी आवाहन आहे की आगामी विधानसभेमध्ये यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीची हक्काची सत्ता आपण आणली पाहिजे.